आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. वंचित बहुजन आघाडीला नाशिक जिल्ह्यामध्ये आज मोठा धक्का बसलाय. तब्बल 200 निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाच्या जिल्हा अध्यक्ष चेतन गांगुर्डे आणि निरीक्षक पिंकी दिशा शेख यांच्या कार्यपद्धतीवरती नाराजी व्यक्त करत एकत्रितपणे राजीनामे दिले आहेत. त्यामुळे पक्षात भूकंप सदृश अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. संघटनात्मक गोंधळ, गटबाजी आणि पारदर्शकतेचा अभाव यामुळे ही नाराजी शिगेला पोहोचली आहे. राजीनामा देणाऱ्यांमध्ये संजय साबळे, संजय दोंदे, जितेश शार्दूल तसेच अनिल आठवले, मारुती घोडेराव, विवेक तांबे, संदीप काकडीस तसेच किशोर महिरे यांचा प्रमुख सहभाग होता. या सर्वांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षाच्या धोरणांबाबत असंतोष व्यक्त केलाय आणि पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
बोला भाऊ.
भाऊ, आज आपण पत्रकार परिषद घेतली, काय निर्णय घेतला आपण?
ठरलं नाही आमच्या आम्ही आता बसू, एक दोन दिवसात आमचं काय ठरायचं ते आम्ही ठरवून जो योग्य असेल तो निर्णय घेणार आहे. नाही तर आम्ही सर्व कार्यकर्ते संघ चांगले काम करणार आहे. जसं नाशिक शहरामध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय, त्या कामाच्या माध्यमातून आमची जी पावती आहे, गेल्या 15 ते 20 वर्षापासून नाशिक महानगरपालिकेमध्ये कामकाज करतो आहे. त्याच पद्धतीने म्हणजे ज्या नाशिकमध्ये असणाऱ्या सगळ्या तिढा कसा सोडवला जातो आहे त्या पद्धतीने आम्ही या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि येत्या 2-4 दिवसात आम्ही ठरवू तर मग काय निर्णय घ्यायचा. मी आमच्या सर्वांचे राजीनामे आम्ही देऊन टाकले. जिल्हाध्यक्षाच्या जाचाला कंटाळून, निरीक्षकाच्या याला कंटाळून हे पद आम्ही जे काय असेल आम्ही ते सोडून नाही कुठे गेलो तरी आम्ही शांत राहणार आणि सामाजिक काम करणार.
ठीक आहे. अनिल भाऊ, तुम्ही बोल.
तुम्ही बोला डिटेल सविस्तर मध्ये. भाऊ या ना तुम्ही जवळ. ते बंद कर रे. परत बंद.
वंचित बहुजन आघाडीच्या 200 कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पक्षाश्रेष्ठीच्या जाचाला कंटाळून मुख्यतः या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे आणि निरीक्षक पिंकी दिशा शेख यांच्या जाचाला कंटाळून या ठिकाणी 200 कार्यकर्त्यांनी आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राजीनामे दिलेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे आम्ही 20 ते 25 वर्षापासून या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडी असेल, भारिप बहुजन महासंघ असेल, यामध्ये सातत्याने काम केलेलं आहे. या घराण्याशी, या पक्षाशी आम्ही एकनिष्ठ राहिलेलो आहोत. परंतु वरिष्ठ जे आपले जिल्हा अध्यक्ष असतील किंवा निरीक्षक असतील, हे नेत्यांना कुठेतरी गुमराह करून या ठिकाणी आमचा वेगळा अहवाल या ठिकाणी सादर करून दरवेळेस आम्हाला डावलून या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करू शकत नाही आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी निर्णय घ्यावा लागत आहे की वंचित बहुजन आघाडी सोडून आम्हाला कशा पद्धतीने पुढे जाता येईल किंवा कशा पद्धतीने पुढे काम करता येईल याचा निर्णय आम्ही 2-4 दिवसामध्ये आम्ही आपल्याला कळवू. धन्यवाद.
किती एकूण पदाधिकारी राजीनामा?
साधारण आता सध्या 200 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत आणि 1-2 दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण चित्र या ठिकाणी क्लिअर होईल. रविवारपर्यंत आम्ही या ठिकाणी मोठा स्फोट करण्याच्या भूमिकेमध्ये आहोत. रविवारपर्यंत तुम्हाला या ठिकाणी चित्र स्पष्ट होईल.
पुढील भूमिका काय?
मेंबर या ठिकाणी किंवा ग्रामपंचायत लागलेल्या आहेत, पंचायत समित्या लागल्या, जिल्हा परिषद लागल्या आहेत, यामध्ये काही लोक समाजाचे किंवा पक्षाचे निवडून गेले पाहिजे किंवा आमच्यामधले चळवळीतले लोक निवडून गेले पाहिजे, या पद्धतीनं विचार करून त्या विचार हे सर्वांच्या विचारांनी जो निर्णय 2 दिवसामध्ये होईल त्यावर अंतिम निर्णय असा होईल. पण आज तर आम्ही सांगू शकत नाही की आम्ही पुढे जाणार, कसे जाणार, या पद्धतीचं आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु.
ओके.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.